याच्यावरनं मला मध्ये सांगितलेलं की एक सायंटिस्ट आहेत, त्यांनी म्हणे एक रिपोर्टमधनं त्यांच्या असं सांगितलं आहे की हे कसं म्हणजे ज्योतिषशास्त्र कसं scientific नाही आहे आणि त्यातून कसे काही रिझल्ट येत नाहीत. तर मी त्यांना विचारलं, नाही ते सायंटिस्ट असं म्हणाले, असं मला ते म्हणाले. मी त्यांना म्हणलं मग सायंटिस्ट आहेत तर मग? नाही ते सायंटिस्ट आहेत. अबे सायंटिस्ट ते त्यांच्या विषयामध्ये आहेत, त्यांना सगळ्या विषयांचं ज्ञान असेल कशावरनं? त्यांना त्यांनी काही लेक्चर्स अटेंड केली का, ज्योतिषशास्त्राचे काही अभ्यास केला का, हे पहिले तुम्ही त्यांना विचारा, असं मी त्यांना म्हणलं. तुम्ही काही लेक्चर्स अटेंड केली का, त्याच्याबद्दल काही अभ्यास केला का आणि त्याच्यावर तुम्ही कमेंट करताय का, तरच तुमचं म्हणणं व्हॅलिड आहे. आणि सायंटिफिक जो माणूस आहे तो डायरेक्ट कोणत्या गोष्टीला असं नाही कसं म्हणू शकतो? म्हणजे कोणतीही गोष्ट एखादा सायंटिफिक माणूस काय करेल, एखादी गोष्ट त्याच्यासमोर आली तर पहिले बघेल ना की हे खरंच अप्लाय होतं आहे का, ह्याच्यात काही तथ्य आहे का, चला आता ह्याच्यावर काहीतरी विचार करूया. लगेच नाही असं म्हणणार नाही. जो खरंच सायंटिफिक माणूस असेल असं कुठल्या गोष्टीला, तो म्हणेल मला माहिती नाही, मला बघायला लागेल आणि सगळं बघून मी सांगेन, असं म्हणेल, बरोबर? तर